रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. माझ्यासोबत श्री संदीप जगन्नाथ चव्हाण साहेब आहेत. वास्तुरचनेचेच आपले कार्यकारी आहेत आणि आमचं सौभाग्य की आपल्या नामाच्या बाजारामध्ये, या नामाच्या बाजारामध्ये त्यांच्या हातून रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा या माझ्या नामसागराचा, नामलेखनाचा लेखन चालू आहे. मी धन्यवाद देतो आमच्या संदीप माऊलींना की त्यांनी आपला आवर्जून वेळ काढून काही कामानिमित्त या परिसरात आले गोकुळमध्ये, पण आपल्या नामाच्या बाजारात, माऊली, हे नामाचा बाजार म्हणजे फक्त इथं नामस्मरण चालतं, दुसरा कुठला विषय नाही. एक मिनिटाची गप्पा टप्पा काय नाही, फक्त कोणी जाता येता मला रामकृष्ण हरी म्हणतात. म्हणजे रामकृष्ण हरी याच ठिकाणी आपला हा मंत्र जप असतो कायम. सकाळी 10ला घरातून निघतो मी नोकरीला, रात्री 8ला येतो, 10पर्यंत इथं असतो, 8 पण नंतर इथे असतो आणि सुट्टीमध्ये इथं असतो. तर इथे फक्त रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा या माऊलीच्या नामस्मरणाचा सहभाग आहे. आणि आमच्या या संदीप जगन्नाथ चव्हाण माऊलींना कृष्ण नामाचा उल्लेख आलेला आहे. खूप खूप धन्यवाद. आवर्जून त्यांच्या व्यापातून त्यांनी एक मिनटं काढला. फक्त एक मिनटं काहीतरी तुम्ही बोला.
नाही नाही, ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. असंच तुमचं काम चालू राहू दे, सर्व असंच राहू दे. चला.
ए विठ्ठला, मायबापा, केशवा, पांडुरंगा, पंढरनाथा, हे माझे आईवडील.